नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही फार्मर आयडीसाठी रजिस्ट्रेशन केले पण फार्मर आयडी माहीत नाही. आज मी तुम्हाला सोप्या 3 स्टेपमध्ये दाखवणार आहो तुमचा फार्मर आयडी काय आहे, ते कसं तपासायचं. चला सुरू करूया. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करा. नंतर गुगलमध्ये ॲग्रीस्टॅक एंटर करा. तुम्हाला पहिली लिंक दिसेल, फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक, त्याला क्लिक करा. येथे तुम्हाला डॅशबोर्डवर Check Enrolment Status, Log in with CSC हे ऑप्शन दिसतील. त्यातील चेक एनरोलमेंट स्टेटसला क्लिक करा. आता तुम्हाला Enrolment ID, Farmer ID, Aadhaar number हे ऑप्शन दिसतील. यामध्ये तुम्हाला आधार नंबर एंटर करा आणि चेक या बटनावर क्लिक करा. नंतर तुम्हाला तुमचा आधार, शेतकऱ्यांचे नाव आणि खाली फार्मर आयडी दिसेल. हा तो फार्मर आयडी व्यवस्थित प्रिंट करून ठेवा, कारण शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेसाठी लागणारा महत्त्वाचा आयडी आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.